मंत्री गुलाबराव पाटलांनी माजी आमदार बच्चू कडूंना थेट आव्हान दिलंय. मागण्या पूर्ण न झाल्यास येत्या अठ्ठावीस तारखेला दुसरा मोर्चा पालकमंत्र्यांच्या घरावर काढू असा इशारा बच्चू कडूंनी दिलाय. या पार्श्वभूमीवरच माझ्या गावात येऊन तर दाखवा असं थेट आव्हान पालकमंत्री Gulabrao Patil यांनी बच्चू कडूंना दिलंय. तर पाच तारखेला मी जळगावात येतोय, कुठे भेटू ते सांगा असं बच्चू कडूंनी म्हटलंय.
मोर्चे बिर्चे तो तो तुमचा धंदा नाही, तो हमारा धंदा आहे हो, आमचा धंदा आहे बस. आम्ही शिंगाडे काढत असे दहा वीस लोक आहेत का हो? बच्चू भाऊ म्हणले की गुलाबराव पाटलाच्या घरी मोर्चा काढेल, तू येणार काका पाहिजे इथं देख तू ही जाव एक सगळा गावमा. हे हे विनाकारण चुकीच्या गोष्टी करणं मला पटत नाही.
गुलाबराव, तुम्ही आता आजकाल गुलाबावर प्रेम केल्यापेक्षा कमळावर जास्त प्रेम करून आले आणि कमळाचं प्रेम शेतकऱ्यापेक्षा जास्त होत आहे. शेतकरी तुम्हाला वांद्यात आणून गुलाबराव आमचा ऐका. आणि दुसरी गोष्ट, मुख्यमंत्री कधीपासून एका गावाचे झाले? ते पुऱ्या महाराष्ट्राचे आहे. आणि तुम्ही एवढे मंत्री असून जर एका गावचे झाले असं म्हणत असाल तर ते फार चुकीचं आहे. मी पाच तारखेला येतोय गुलाबराव, तुमची इच्छाच असेल तर शेतकरी पुत्र म्हणून येतो, तुम्ही पक्षाचे पुत्र म्हणून या, सत्तेतले पुत्र म्हणून या, पाहू कोण जिंकते तर.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.